नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रामध्ये मी ज्योती आंबेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. महाराष्ट्रीय मनाचा अभिमान बिंदू असणाऱ्या 90व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला डोंबिवलीत प्रारंभ. मराठी शाळा जगवण्यासाठी अनुदानापेक्षा मराठी भाषा ज्ञानभाषेत रूपांतरित केली पाहिजे, मुख्यमंत्री. अन्य भाषांमधून मराठीशी एकरूप झालेले शब्द स्वीकारून मराठी भाषा समृद्ध करा, साहित्य संमेलनाध्यक्षांचं आवाहन. राज्यात 3 शिक्षक आणि 2 पदवीधर मतदारसंघांसाठी आज झालं मतदान. महानगरपालिकांच्या महापौरपदासाठी सोडत जाहीर, 14 महापौरपद महिलांसाठी राखीव, मुंबईचं महापौरपद खुल्या गटासाठी. मुंबई महानगरपालिका निवडणुकीत भाजपा 192 जागा लढवणार, रिपाई 25 तर अन्य मित्रपक्षांना 10 जागा. चलनातून रद्दबातल झालेल्या नोटा बाळगणं हा फौजदारी गुन्हा ठरणारं आणि दंडाची तरतूद असणारं विधेयक लोकसभेत सादर. महाराष्ट्रासाठी 7 नवीन रेल्वे लाईन प्रकल्पांना मंजुरी, राज्यातील रेल्वे प्रकल्पांसाठी केलेल्या तरतुदीत 408% वाढ. आणि पुण्यात सुरू असलेल्या डेव्हिस चषक सामन्यात एकेरीचे दोन्ही सामने जिंकून भारताची न्यूझीलंडवर 2-0 अशी आघाडी. आणि आता सविस्तर वृत्त. साहित्य हे भारतीय संस्कृतीचं अविभाज्य अंग, महाराष्ट्रीय मनाचा हा अभिमान बिंदू. मराठी साहित्याची थोर परंपरा अगदी संत वाङ्मयाच्याही पूर्वीपासून चालत आहे. साहित्य हे आपल्या समाजाच्या मनाचा जसा आरसा आहे, तसंच ते आपल्याला समृद्ध करणारं एक साधन आहे, आनंदाचं निधान आहे. म्हणूनच या साहित्याची परंपरा अवघा महाराष्ट्र अभिमानाने जपतो ती साहित्य संमेलनातून. यंदाच्या 90व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला आज दिमाखदार सोहळ्यात डोंबिवलीमध्ये सरस्वती वंदन आणि दीप प्रज्वलनानं प्रारंभ झाला. मराठी भाषक संस्कृतीशी जोडलेल्या इतर शब्दांना स्वीकारलं तरच मराठी भाषेचं संवर्धन आणि प्रसार होईल, असं मत संमेलनाचे अध्यक्ष डॉ. अक्षय कुमार काळे यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात व्यक्त केलं.
इतर भाषातून मराठीमध्ये स्वाभाविकपणे प्रविष्ट होणाऱ्या आणि अस्सल मराठी रूप धारण करणाऱ्या मराठी भाषिक संस्कृतीशी एकरूप झालेल्या शब्दांना दूर न लोटता आपण त्यांना प्रेमभराने जवळ केलं पाहिजे. यासाठी त्रिभाषा सूत्राचं अवलंबन हाच पूर्वीचाही तोडगा होता आणि आजही आहे.
मध्यमवर्गीय मराठी समाजानं मराठीकडे पाठ फिरवली आहे असं ते म्हणाले. भाषा हे व्यवहार्य साधन नाही, ते मानवी मनाला जोडणारं साधन आहे असं सांगत भाषा शुद्धी ही महत्त्वाची आहे असं काळे यावेळी म्हणाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या भाषणात मराठी भाषा, संस्कृती आणि शाळांविषयी मत मांडलं. मराठी शाळा हा फक्त अनुदानावर जगणारा नाहीत, तर त्या जगवायच्या असतील तर शाश्वत मूल्य ठेवून त्यासाठी भाषेला ज्ञान भाषेत रूपांतरित करण्याची गरज आहे असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. मराठी भाषेतलं साहित्य डिजिटल माध्यमांवर यायला हवं, तसंच जगातल्या सर्व भाषांमध्ये या साहित्याचा अनुवाद व्हायला हवा, त्या दृष्टीनं सरकार योग्य ती पावलं उचलेल असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले.
याला ज्ञानभाषा म्हणून आम्हाला जोडावं लागेल आणि ज्ञानभाषेमध्ये जोपर्यंत आम्ही त्याची रचना करणार नाही, 21व्या शतकाच्या मूल्याप्रमाणे त्याची रचना आम्ही करणार नाही. याचा अर्थ असा नाहीये की आमची जी शाश्वत मूल्य आहेत ती सोडून द्यायची आहेत, ती शाश्वत मूल्य कायम ठेवून 21व्या शतकातली जी मूल्य आहेत या मूल्यांची त्याच्याशी सांगड घालून ज्यावेळी आमच्या शिक्षण पद्धतीमध्ये उचितपणे आम्ही ही मराठी आणू, मला विश्वास आहे की त्यानंतर मराठी शाळांकरता कुठल्याही व्यासपीठावर मागणी करावी लागणार नाही, किंबहुना मराठी शाळांमध्ये प्रवेश मिळत नाही अशा प्रकारची तक्रार या ठिकाणी आपल्याला करावी लागेल. इतकी क्षमता या संपूर्ण मराठी भाषेमध्ये देखील आहे आणि या तंत्रज्ञानामध्ये देखील आहे.
लेखक, कवी, कथाकार तसंच रसिक वाचकांची मांदियाळी पु. भा. भावे साहित्य नगरीमधल्या साहित्य संमेलनात जमली आहे. अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळ आणि आगरी युथ फोरम यांनी या 2 दिवसीय संमेलनाचं आयोजन केलं आहे. गझलकट्टा, कवी संमेलन, पुस्तक प्रकाशन, परिसंवाद, समीक्षा, मुलाखती असं या 2 दिवसांचे भरगच्च कार्यक्रम यावेळी आयोजित करण्यात आले आहेत. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त करून देण्यासाठी परखड शब्दात संमेलनाचे मावळते अध्यक्ष श्रीपाल सबनीस यांनी विचार मांडले. महाराष्ट्रातलं सांस्कृतिक वातावरण शुद्ध करण्यासाठी संवाद वाढवावा असं ते म्हणाले.
पावलं उचलली पाहिजेत. सांस्कृतिक वातावरण शुद्ध करण्याच्या दृष्टीनं सरकारने सतत संवादाच्या भूमिकेत राहणं हे मी मला महत्वाचं मानतोय.
साहित्य संमेलनानं सामाजिक अभिसरण समाजात घडवून आणलं आहे, हेच आजच्याही संमेलनातून दिसून येत आहे. स्वभाषेतून माणसाचा विकास झाला पाहिजे. मराठी भाषेचा दाक्षिणात्यांप्रमाणे उद्घोष दिसेल तो सुदिन अशी अपेक्षा अखिल भारतीय साहित्य महामंडळाचे अध्यक्ष श्रीपाद जोशी यांनी यावेळी व्यक्त केली. तंत्रज्ञानाची आणि रोजगाराची भाषा मराठी व्हायला हवी असं सांगत मराठीच्या विकासासाठी मराठी भाषक धोरण सरकारनं आखायला हवं असं जोशी यांनी यावेळी सुचवलं. मराठी भाषा आणि संस्कृतीच्या संवर्धनाची जबाबदारी मराठी माणसाचीच आहे असं सांगत मराठी भाषक समाज उदासीन आहे असं त्यांनी सांगितलं. राज्यातल्या शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाच्या रिक्त झालेल्या 5 जागांसाठी आज सायंकाळी 4 वाजेपर्यंत शांततेत मतदान झालं. नागपूर, कोकण आणि औरंगाबाद विभागातून शिक्षक मतदारसंघात प्रत्येकी 1 तर नाशिक आणि अमरावती विभागीय पदवीधर मतदारसंघाचा प्रत्येकी 1 अशा 5 जागांसाठी मतदान झालं.
अमरावती विभागीय मतदारसंघात 13 उमेदवार रिंगणात असून राज्याचे गृहराज्यमंत्री डॉ. रणजित पाटील भाजपातर्फे तर संजय खोडके काँग्रेसतर्फे निवडणूक रिंगणात आहेत. नाशिक विभागीय पदवीधर मतदारसंघात काँग्रेसचे डॉ. सुधीर तांबे, भाजपाचे डॉ. प्रकाश पाटील तर कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियाचे प्रकाश देसले यांच्यासह 17 उमेदवार रिंगणात आहेत. औरंगाबाद विभागीय शिक्षक मतदारसंघात 24 उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. मराठवाडा शिक्षक मतदारसंघात 20 उमेदवार रिंगणात आहेत तर नागपूर शिक्षक मतदारसंघात 16 उमेदवार रिंगणात आहेत. राज्यातल्या 27 महानगरपालिकांच्या महापौरपदासाठीची सोडत आज जाहीर करण्यात आली. यापैकी 14 महापालिकांची महापौरपदं विविध प्रवर्गातल्या महिलांसाठी राखीव ठेवण्यात आली आहेत, अशी माहिती नगरविकास विभागाच्या प्रधान सचिव मनीषा म्हैसकर यांनी आज मंत्रालयात दिली. मुंबईचं महापौरपद खुल्या गटासाठी राखीव आहे. सांगली, मिरज, कुपवाड, चंद्रपूर, मीरा भाईंदर आणि जळगावचं महापौरपद मागास प्रवर्गातल्या महिलांसाठी राखून ठेवण्यात आलं आहे. पुणे, ठाणे, कल्याण डोंबिवली, उल्हासनगर, सोलापूर, नागपूर, कोल्हापूर, परभणी या महानगरपालिकांची महापौरपदं खुल्या गटातल्या महिलांसाठी राखीव आहेत. नाशिक अनुसूचित जमाती, पनवेल, नांदेड अनुसूचित जमाती महिला, अमरावती अनुसूचित जाती, पिंपरी चिंचवड, नवी मुंबई आणि औरंगाबाद मागास प्रवर्ग, लातूर, मालेगाव, धुळे, अकोला, अहमदनगर, वसई, विरार आणि भिवंडी महानगरपालिकेचं महापौरपद सर्वसाधारण खुल्या गटासाठी राखून ठेवण्यात आलं आहे. मुंबई महानगरपालिकेच्या 192 जागा भारतीय जनता पार्टी लढवणार असून मित्रपक्षांसाठी 35 जागा सोडण्यात आल्या आहेत. यामध्ये रिपाई 25, रासप 6 आणि शिवसंग्राम 4 जागांवर निवडणूक लढवणार आहे. भाजपाने आधी जाहीर केलेल्या यादीत 117 मराठी उमेदवारांना संधी दिली असून महिलांनाही प्राधान्य दिलं आहे. या निवडणुकीमध्ये भाजपा आणि शिवसेना दोन्ही पक्ष स्वतंत्ररित्या निवडणूक लढवत आहेत. भाजपच्या यादीमध्ये अनेक नेत्यांच्या नातेवाईकांना स्थान मिळाल्याचं दिसून येत आहे. किरीट सोमय्या यांचा मुलगा नील, महिला आणि बालकल्याण राज्यमंत्री विद्या ठाकूर यांचा मुलगा दीपक, मुंबई भाजपा अध्यक्ष आशिष शेलार यांचा भाऊ विनोद, आमदार राज पुरोहित यांचा मुलगा आकाश यांचा उमेदवार यादीमध्ये समावेश आहे. रायगड जिल्ह्यातल्या जिल्हा परिषदेच्या 59 आणि पंचायत समितीच्या 118 जागांसाठी होणाऱ्या निवडणुकीसाठी आज तिसऱ्या दिवशी अर्ज भरण्यासाठी अल्प प्रतिसाद मिळाला. शिवसेनेनं महाडमध्ये सर्व जागांवर उमेदवारी अर्ज भरले आहेत. काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांनी तिथं युती केली आहे. तर महाड वगळता इतरत्र राष्ट्रवादी आणि शेतकरी कामगार पक्ष अशी आघाडी झाली आहे.
चलनातून रद्दबातल करण्यात आलेल्या 500 आणि 1000 रुपयांच्या नोटा बाळगणं, हस्तांतरित करणं आणि स्वीकारणं हा फौजदारी गुन्हा ठरवणारं आणि त्यासाठी किमान 10,000 रुपये दंडाची तरतूद असणारं विधेयक आज लोकसभेत सादर करण्यात आलं. या जुन्या नोटांसंदर्भात सरकार आणि रिझर्व्ह बँकेचं उत्तरदायित्व संपुष्टात आणणारं हे विधेयक केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी सदनात सादर केलं. विमुद्रीकरणाच्या निर्णयापासून 10 जानेवारी 2017पर्यंत संशयास्पद ठेवीच्या संदर्भात 5100 जणांना नोटीस पाठवण्यात आल्या आहेत, तर 1100 ठिकाणी शोध मोहीम राबवणार असल्याची माहिती लोकसभेत देण्यात आली. चिटफंड घोटाळा प्रकरणी आपल्या खासदारांना अटक करण्यात आल्याचा मुद्दा लावून धरत तृणमूल काँग्रेसच्या सदस्यांनी आज लोकसभेत गदारोळ केला. तेलुगू देसमचे सदस्यही आंध्र प्रदेशसाठी विशेष दर्जाची मागणी करत होते. अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी सदस्यांना शांत राहण्याचं आवाहन करूनही गदारोळ शमला नाही. त्यामुळे सदनाचं कामकाज अखेर दिवसभरासाठी तहकूब करावं लागलं. सुदीप बंडोपाध्याय यांच्या अटकेचा मुद्दा आज सलग दुसऱ्या दिवशीही उपस्थित करत तृणमूल काँग्रेसच्या सदस्यांनी राज्यसभेत सभात्याग केला. देशभरात विविध रेल्वे स्थानकांवर 770 सरकते जिने आणि 620 लिफ्ट सरकार बसवणार असल्याचं रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी राज्यसभेत प्रश्नोत्तराच्या तासात सांगितलं. मात्र यासाठी कालमर्यादा निश्चित केलेली नाही, असंही ते म्हणाले. केंद्र सरकारनं महाराष्ट्रासाठी 7 नवीन रेल्वे लाईन प्रकल्पांना मंजुरी दिली असून राज्यातील रेल्वे प्रकल्पांसाठी केलेल्या तरतुदीत 408% वाढ केली आहे. या अर्थसंकल्पात राज्यासाठी 5,958 कोटींची तरतूद असून त्यामधून 3,123 किलोमीटर लांबीचा लोहमार्ग तयार करण्यात येणार आहे. या नवीन प्रकल्पांमध्ये येऊर ते आष्टी, फलटण ते पंढरपूर आणि हातकणंगले ते इचलकरंजी हे मार्ग तयार करण्यात येणार आहेत. या व्यतिरिक्त मुंबईच्या उपनगरीय रेल्वे सेवेसाठी 148 कोटी रुपये खर्च करण्यात येणार आहेत. वस्तू आणि सेवा कर विधेयकाची अंमलबजावणी जुलैपासून करण्यासाठी संसद अधिवेशनाच्या दुसऱ्या टप्प्यात पूरक कायद्यांचा अंतिम मसुदा तयार करण्याचं सरकारनं ठरवलं आहे, असं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी सांगितलं. वस्तू आणि सेवा कर मंडळानं अप्रत्यक्ष करासाठी 4 स्तरीय कर संरचना निश्चित केली आहे. वेगवेगळ्या वस्तू आणि सेवांवरील करांची निश्चिती मे किंवा जूनमध्ये करण्यात येईल. संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन एक महिन्याच्या सुट्टीनंतर 9 मार्चपासून सुरू होणार असून ते 12 एप्रिलपर्यंत चालणार आहे. पूरक कायद्यांचा समावेश असलेल्या विधेयकाचा मसुदा तयार करण्याचं काम सध्या सुरू आहे. या नियमांना अंतिम स्वरूप देण्याचं काम मार्च महिना अखेरपर्यंत पूर्ण होईल. तसंच कर निश्चितीचं काम मे आणि जून महिन्यात होऊ शकेल, असंही जेटली यांनी स्पष्ट केलं.
वैद्यकीय आणि अभियांत्रिकी अभ्यासक्रमासाठीच्या प्रवेश परीक्षांमध्ये मिळालेल्या गुणांबरोबरच महाविद्यालयीन परीक्षेच्या गुणांनाही 40% स्थान द्यावं असे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं दिले आहेत. शिक्षणाचं बाजारीकरण रोखण्यासाठी नियमन करण्याची गरज सर्वोच्च न्यायालयानं व्यक्त केली आहे. वैद्यकीय आणि अभियांत्रिकी प्रवेश परीक्षेसाठीच्या खाजगी कोचिंग संस्थांसाठी सरकारनं मार्गदर्शन सूचना तयार कराव्यात असे निर्देशही न्यायालयानं दिले आहेत. मात्र खाजगी कोचिंग अर्थात शिकवण्यांवर बंदी घालता येणार नाही असंही न्यायालयानं स्पष्ट केलं आहे. अनियोजित पाणी वापरामुळे सुपीक जमीन नापीक होत असून पाणी अडवा आणि पाणी जिरवा यासारखे प्रयोग जास्तीत जास्त ठिकाणी राबवण्याची गरज असल्याचं मत जलतज्ज्ञ डॉ. राजेंद्र सिंह यांनी व्यक्त केलं. डॉ. AD. Shinde यांच्या 7व्या पुण्यतिथीनिमित्त कोल्हापुरातल्या सायबर महाविद्यालयात आयोजित व्याख्यानात ते बोलत होते. भारतासह जगातील वेगवेगळ्या प्रदेशात पाण्याचं मोठं संकट आहे. पश्चिम महाराष्ट्रात पाण्याची मोठ्या प्रमाणात उपलब्धता असून देखील जलसंकट उभं राहण्याची शक्यता नाकारता येत नाही असं त्यांनी सांगितलं. केंद्र सरकारच्या नदीजोड प्रकल्पाला विरोध दर्शवत यामुळे भविष्यात नद्यांचं खाजगीकरण होईल अशी भीती सिंह यांनी व्यक्त केली. देश शेतीप्रधान बनवायचा असेल तर शेती आणि पाण्याच्या नियोजनाला प्राधान्य दिलं पाहिजे असं ते यावेळी म्हणाले. मुंबईच्या जहागीर कलादालनामध्ये सध्या दोन वेगवेगळी प्रदर्शनं भरवण्यात आली आहेत. झेनिथ कला संस्थेच्या वतीनं समकालीन कलाकारांचं कॉन्फ्लुएन्स अर्थात संगम या शीर्षकाखाली चित्र आणि शिल्पांचं प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. यामध्ये अनिल नाईक, राजेंद्र पाटील, सुहास बहुलकर, विनोद शर्मा, प्रमोद कुर्लेकर यांच्यासह इतर कलाकारांच्या कलाकृतींचा समावेश आहे. तर दुसऱ्या प्रदर्शनामध्ये मुंबईच्या स्मिता मंडलिक यांनी अनाहद या शीर्षकाखाली कलाकृती प्रदर्शित केल्या आहेत. ही दोन्ही प्रदर्शनं कलाप्रेमींना 6 फेब्रुवारीपर्यंत पाहता येणार आहेत. भारतीय अंध क्रिकेट संघटनेच्या वतीनं आयोजित अंधांसाठीच्या दुसऱ्या T20 विश्वचषक स्पर्धेच्या मुंबई इथल्या आजच्या 5व्या दिवशी भारतानं दक्षिण आफ्रिकेवर 9 गडी राखून विजय मिळवला. दक्षिण आफ्रिकेनं 20 षटकामध्ये 8 गडी बाद 157 धावा केल्या. या लक्ष्याचा पाठलाग करताना भारतीय फलंदाज इक्बाल जाफर यानं 54 आणि मोहम्मद फरहान यानं 59 धावांची महत्त्वपूर्ण खेळी करून दक्षिण आफ्रिकेचा पराभव केला.
बांगलादेश आणि न्यूझीलंड यांच्यात आज झालेल्या सामन्यात बांगलादेशनं न्यूझीलंडवर 90 धावांनी विजय मिळवला. दरम्यान वेस्ट इंडिज आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात सामना सुरू असून वेस्ट इंडिजनं ऑस्ट्रेलियापुढे विजयासाठी 230 धावांचं आव्हान ठेवलं आहे. 4 आणि 5 तारखेलाही सामने खेळवले जाणार असून उद्या 6व्या दिवशी बांगलादेश विरुद्ध ऑस्ट्रेलिया, नेपाळ विरुद्ध वेस्ट इंडिज, दक्षिण आफ्रिकेविरुद्ध इंग्लंड असे सामने रंगणार आहेत. तर 7व्या दिवशी नेपाळ विरुद्ध श्रीलंका आणि बांगलादेश विरुद्ध इंग्लंड या संघांदरम्यान सामने खेळवले जातील. पुण्याच्या म्हाळुंगे बालेवाडी इथल्या शिवछत्रपती क्रीडा संकुलामध्ये आजपासून सुरू झालेल्या आशिया ओशेनिया गट क्रमांक 1च्या डेव्हिस चषक टेनिस लढतीत भारतानं एकेरीचे दोन्ही सामने जिंकून न्यूझीलंडवर 2-0 अशी आघाडी घेतली. पहिल्या सामन्यात भारताचा दुसऱ्या क्रमांकाचा खेळाडू युकी भांबरी यानं न्यूझीलंडच्या पहिल्या क्रमांकाचा खेळाडू फिन टियर्नी याचा 6-4, 6-4, 6-3 अशा 3 सरळ सेट्समध्ये पराभव केला. जागतिक क्रमवारीमध्ये युकी 368 तर फिन 414व्या स्थानावर आहेत. एकेरीच्या दुसऱ्या सामन्यामध्ये भारताचा पहिल्या क्रमांकाचा खेळाडू राजकुमार रामनाथन न्यूझीलंडच्या दुसऱ्या क्रमांकाचा खेळाडू जोम स्टॅथम याच्यासह 6-3, 6-4, 6-3 असा विजय मिळवला. राजकुमार 206 तर जोस 417व्या स्थानावर आहे. उद्या पेस आणि विष्णुवर्धन ही जोडी मायकेल व्हीनस आणि आर्टेम सिटॅक विरुद्ध दुहेरीचा सामना खेळतील. परवा एकेरीचे परतीचे दोन्ही सामने होतील. हवामान. येत्या 48 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल तापमान 31, किमान 19, नागपूर 32-14, पुणे 33-14, औरंगाबाद 32-17, नाशिक 33-13, कोल्हापूर 32-18, रत्नागिरी 32-20, सोलापूर 34-17 आणि अमरावती 32-16. ठळक बातम्या पुन्हा एकदा. महाराष्ट्रीय मनाचा अभिमानबिंदू असणाऱ्या 90व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला डोंबिवलीमध्ये प्रारंभ. मराठी शाळा जगवण्यासाठी अनुदानापेक्षा मराठी भाषा ज्ञानभाषेत रूपांतरित करा, मुख्यमंत्री. अन्य भाषांमधून मराठीशी एकरूप झालेले शब्द स्वीकारून मराठी भाषा समृद्ध करा, साहित्य संमेलनाध्यक्षांचं आवाहन. राज्यात 3 शिक्षक आणि 2 पदवीधर मतदारसंघांसाठी आज झालं मतदान.
महानगरपालिकांच्या महापौरपदासाठी सोडत जाहीर, १४ महापौरपद महिलांसाठी राखीव, मुंबईचं महापौरपद खुल्या गटासाठी. मुंबई महानगरपालिका निवडणुकीत भाजपा १९२ जागा लढवणार, रिपाई २५ तर अन्य मित्रपक्षांना १० जागा. चलनातून रद्दबातल झालेल्या नोटा बाळगणं हा फौजदारी गुन्हा ठरवणारं आणि दंडाची तरतूद असणारं विधेयक लोकसभेत सादर. आणि पुण्यात सुरू असलेल्या डेव्हिस चषक सामन्यात एकेरीचे दोन्ही सामने जिंकून भारताची न्यूझीलंडवर २-० अशी आघाडी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीत. नमस्कार.